मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
नमस्कार, LewaJagat न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्यांसमोर बोलूया. दिलासादायक बातमी, सावदा शहरातील मुख्य पाईपलाईन दुरुस्ती अंतिम टप्प्यात, दोन दिवसांत सुरळीत पाणीपुरवठा अपेक्षित. जळगाव येथे एकवीस जुलै रोजी जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिनाचे आयोजन आणि जळगाव जिल्ह्यात पर्यटन आणि ॲग्रो इंडस्ट्री वाढीसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण विशेष बैठक संपन्न. आता एका सविस्तर बातमीपत्रासह. सावदा पालिकेची मांगलवाडी येथून सावदा रेल्वे स्टेशनजवळील रेल्वे रुळाखालून येणाऱ्या मुख्य पाईपलाईनची दुरुस्ती आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. पाईपलाईनची जोडणी पूर्ण झाली असून त्यावर कॉन्क्रीट पोचण्याचे काम एका बाजूने पूर्ण झाले आहे. उर्वरित काम उद्या सतरा जुलैपर्यंत पूर्ण होणार असून त्यानंतर दोन दिवसांत सावदा शहरात पुन्हा एकदा सुरळीत पाणीपुरवठा सुरू होईल, अशी माहिती पाणीपुरवठा अधिकारी प्रियांका जैन यांनी दिली. या दुरुस्तीच्या कामात सावदा नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रियंका जैन यांच्या सूचनेनुसार रात्रंदिवस मेहनत घेऊन काम पूर्ण केले. शहरातील नागरिकांना पाणी टंचाईपासून दिलासा मिळावा या उद्देशाने मोठ्या प्रयत्नाने हे काम वेळेत पूर्ण करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करत असलेल्या नागरिकांनी संयम राखत उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर केला. त्यांच्या सहकार्याबद्दल प्रशासनाने मनपूर्वक आभार मानले असून दोन दिवसांत सुरू होणाऱ्या नियमित पाणीपुरवठ्याचा नागरिकांनी योग्य पद्धतीने लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सावदा शहरासाठी ही एक दिलासा देणारी बातमी असून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. जळगाव येथे जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिन येत्या एकवीस जुलै रोजी जिल्हाधिकारी यांच्या दालनात सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आले असल्याची माहिती महिला व बालविकास अधिकारी रफिक हुरमत रुबाब तडवी यांनी दिली आहे. समस्याग्रस्त व पीडित महिलांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ मिळावे, तसेच त्यांच्या हक्काचे संरक्षण होऊन त्यांना न्याय मिळावा या दृष्टीने महिलांच्या तक्रारी, अडचणी यांची शासकीय यंत्रणेकडून सोडवणूक करण्यासाठी व समाजातील पीडित महिलांना मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी एक प्रभावी उपाययोजना म्हणून महिला लोकशाही दिन जिल्हास्तरावर दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी राबविण्यात येतो. या अनुषंगाने येत्या एकवीस जुलै रोजी महिला लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व गरजू महिलांनी वेळेत जिल्हाधिकारी यांच्या दालनात उपस्थित राहण्याचे आवाहन महिला व बालविकास अधिकारी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे. जळगाव जिल्ह्यातील पर्यटन आणि कृषी आधारित उद्योगांच्या वाढीच्या दृष्टीने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा प्रशासनाच्या वतीने एक विशेष बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत पर्यटन क्षेत्रातील संधी, अडचणी आणि उपाययोजना तसेच कृषी उद्योगाला चालना देण्याच्या दृष्टीने सविस्तर चर्चा करण्यात आली.
बैठकीदरम्यान हतनूर धरण, गिरणा नदीकाठ, गिरीशिखर आणि इतर निसर्ग पर्यटन स्थळांच्या विकासासाठी मूलभूत सुविधा उभारणे, स्वच्छता, पर्यटकांसाठी माहिती केंद्रे, बोटिंग, नैसर्गिक ट्रेल्स यांसारख्या आकर्षक उपक्रमांची अंमलबजावणी करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. यामुळे जिल्ह्यातील नैसर्गिक आणि सांस्कृतिक पर्यटनाला चालना मिळणार आहे. कृषी उद्योगाच्या अनुषंगाने शेतमाल प्रक्रिया केंद्रे, शीतसाखळी यंत्रणा, साठवणूक सुविधा आणि स्थानिक उत्पादकांना बाजारपेठांशी जोडणारी मार्केट लिंकेज प्रणालीवर भर देण्यात आला. निर्यातक्षम मालाचे उत्पादन आणि त्यास प्रोत्साहन देण्याची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली. या उपक्रमांना चालना देण्यासाठी पर्यटन विभाग, कृषी विभाग, जिल्हा प्रशासन, स्वयंसेवी संस्था, स्थानिक उद्योजक आणि शेतकरी यांच्यात समन्वय वाढविण्याचे ठरवले. याशिवाय स्थानिक तरुणांना पर्यटन मार्गदर्शक म्हणून तसेच कृषी उद्योगातील नवउद्योजक म्हणून घडविण्यासाठी प्रशिक्षण आणि आर्थिक सहाय्य देण्याच्या योजनांचा आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद म्हणाले, जळगावचा समृद्ध निसर्ग आणि कृषी वारसा हे आपली ताकद आहे. त्याचा योजनाबद्ध उपयोग करून रोजगार, व्यवसाय आणि अर्थव्यवस्था मजबूत करणे आपले उद्दिष्ट आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.